HM GHATMATA NEWS.
खरशिंग फाटा येथे चारचाकी आणि मोटरसायकल स्वारचा भीषण अपघात. अपघातात मिरजेचा तरुण जागीच ठार. कवठेमहांकाळ तालुक्यातील खरशिंग फाटा येथे चारचाकीने दिलेल्या धडकेत मोटरसायकलवरील तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. सदरचा तरुण मिरजेतील असून सुनील बाबराव बन्ने, राहणार कोळेकर मठ, धनगर गल्ली, मिरज असे तरुणाचे नाव आहे. मिरजेतील धनगर गल्ली येथे राहणारा तरुण सुनील बन्ने हा तरुण जिल्हा परिषद शाळेत शिक्षक असून 10 दिवसापूर्वीच त्याची बदली देशिंग खरशिंग येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत बदली झाली होती. नेहमीप्रमाणे सुनील बन्ने हे शाळेकडे जात असताना रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर खरशिंग फाट्याजवळ चारचाकी चालकाने मागून धडक दिल्याने त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती समजताच कुटुंबीय व मित्रपरिवारांमध्ये मोठा धक्का बसला आहे. मिरजेतून मित्रपरिवाराने घटनास्थळी धाव घेतली तर सुनील बन्ने यांच्या दुर्दैवी अपघाती मृत्यूमुळे मिरजेतील धनगर गल्ली भागात शोककळा पसरली आहे. तर मयत सुनील बन्ने यांच्या पाठीमागे पत्नी आणि दोन मुले आहेत. मयत सुनील बन्ने यांच्या अपघाती मृत्यूमुळे बन्ने कुटुंबियांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या प्रकरणी चारचाकी चालक चंद्रकांत मल्लिकार्जुन हिरेमठ, राहणार नागज, यांच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती समजताच महामार्ग पोलीस आणि कवठेमहांकाळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. याबाबतचा पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत.
HM GHATMATA NEWS.